T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
त्रस्त नागरिक आणि समस्त ग्रामस्थ फुरसुंगी उरुळी देवाची यांच्या वतीने विकास कामांना निधी मिळत नाही, मेंटेनन्सच्या कामाला निधी मिळत नाही या मागणीसाठी आंदोलन सुरू करण्यात आलंय. गेले अनेक वर्ष फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही गावे पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करून देखील विकास कामांना विकास निधी न दिल्यानं ही दोन्ही गावे भकास झाली आहेत. त्यामुळे या गावांना विकास निधी मिळावा यासाठी आज उरुळी देवाची आणि फुरसुंगी गावातील ग्रामस्थांनी घंटानाद आंदोलन सुरू केलं असून जोपर्यंत विकास कामांना निधी मिळत नाही तोपर्यंत घंटानाद आंदोलन सुरू राहणार असल्याचं यावेळी धनंजय कामटे, तात्यासाहेब भाडळे पाटील, भगवान भाडळे, केशव कामटे, लक्ष्मण नेवसे, सोमनाथ यादव, दत्तभाऊ राऊत, सूरज बिरे, कैलास शेवाळे, संकेत बर्गे, किरण कामटे, संदीप परदेशी, बाळासाहेब कदम, ऋषिकेश मुळे, बाळकृष्ण कामटे, दादासाहेब झेंडे, माऊली भाडळे, अनंत भाडळे, प्रशांत भाडळे पाटील, सोमनाथ करे, लकी परदेशी यावेळी उपस्थित होते.
विकास कामांना निधी, विकास कामांना निधी, मेंटेनन्सच्या कामाला निधी, पुणे महानगरपालिकेचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.